Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत हारतालिका व्रताची कथा. ही कथा आहे माता पार्वती आणि भगवान शंकर यांच्या दिव्य भेटीची. या दिवशी व्रत करून स्त्रिया आपलं विवाह जीवन सुखी करण्याची आणि कुवारिका इच्छित वर प्राप्त होण्यासाठी प्रार्थना करतात. चला तर मग सुरू करूया ही पवित्र कथा. हिमालयाच्या घरात पार्वतीचा जन्म झाला. लहानपणापासूनच ती शंकर भगवानाची उपासना करू लागली. तिने मनाशी ठरवले की मी केवळ शंकरालाच पती स्वरूप मानणार. परंतु तिचे वडील हिमवान आणि आई मैना यांना चिंता होती. त्यांनी पार्वतीसाठी इंद्र, विष्णू अशा अनेक देवांचे प्रस्ताव आणले, पण पार्वती ठाम होती, मी शंकराशिवाय दुसरा कोणताही पती स्वीकारणार नाही. पार्वतीने कठोर तप सुरू केले. ती घनदाट जंगलात गेली. तिने अन्नपाणी सोडले. फक्त शंकर ध्यानात लीन झाली. दिवसेंदिवस तिचे शरीर कृश होत गेले, पण मन अधिक ठाम होत गेले. एक दिवस तिच्या सख्या म्हणजेच मैत्रिणी तिला भेटायला आल्या आणि विचारू लागल्या, गौरी, एवढं कठोर व्रत का करत आहेस? पार्वतीने हसून सांगितले, भगवान शंकराशिवाय मला दुसरा पती मान्य नाही. त्यांना प्रसन्न करण्यासाठीच मी हे व्रत करत आहे. या व्रताचे नाव होते हरतालिका, कारण तिच्या सख्यांनी तिला आई-वडिलांच्या दबावातून दूर नेऊन जंगलात बसवले होते. म्हणजेच हरित आणि आलिका म्हणजे सखीने हिरावून नेणे. त्यानंतर पार्वतीने शंकराला पती स्वरूप मानून व्रत केले, म्हणूनच या व्रताला हरतालिका असे म्हणतात. पार्वतीचे हे तप पाहून सर्व देव आश्चर्यचकित झाले. विष्णूजींनाही तिच्याशी विवाह करण्याची तयारी होती, पण पार्वती ठाम राहिली. शेवटी भगवान शंकर स्वतः त्या ठिकाणी आले. त्यांनी पार्वतीला विचारले, गौरी, तू एवढं कठोर व्रत का करत आहेस? पार्वतीने डोळ्यात पाणी आणून सांगितले, हे देवा, माझं मन, माझं आयुष्य फक्त तुमच्यासाठी अर्पण आहे. तुम्हीच माझे पती व्हावे ही माझी इच्छा आहे. शंकर पार्वतीच्या निश्चयाने प्रसन्न झाले. त्यांनी तिचा हात धरला आणि म्हणाले, आजपासून तू माझी अर्धांगिनी आहेस. त्यानंतर कैलासावर पार्वती शंकराचा दिव्य विवाह झाला. सर्व देव, ऋषी, गंधर्व यांनी या विवाहाला साक्षीदार होऊन आशीर्वाद दिले. यानंतर पार्वतीला गौरी आणि शंकरांना गौरीनाथ असे संबोधले जाऊ लागले. याच आठवणीतून स्त्रिया आजही हरतालिकाचं व्रत करतात. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, वाळूची शंकर पार्वतीची मूर्ती बनवून पूजा करतात, रात्रभर जागरण करून हरतालिकाची कथा सांगितली जाते. या व्रतामुळे इच्छित वर मिळतो, पतीचे आयुष्य दीर्घ होते आणि विवाह जीवनात सौख्य समाधान वाढते.
हरतालिका व्रताचे महत्त्व. माता पार्वतीने कठोर तप करून भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त केले. त्याच आठवणीतून अविवाहित मुली हे व्रत करतात, म्हणजे त्यांना इच्छित वर मिळावा. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याची, आरोग्याची आणि विवाह जीवनातील सुख समाधानासाठी हे व्रत करतात. ज्या स्त्रिया हे व्रत श्रद्धेने करतात त्यांना अखंड सौभाग्य आणि मंगल प्राप्त होते. व्रताची पद्धत. त्या दिवशी स्त्रिया उपवास करतात, वाळू किंवा मातीची शिव पार्वतीची मूर्ती बनवतात, रात्रभर जागरण करून हरतालिकेची कथा सांगतात आणि दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडतात.